नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
कल्याणमध्ये रस्त्यावर बीएमडब्ल्यू कारच्या बोनेटवर स्टंट करणाऱ्या तरुणाला बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ज्या गाडीवर शुभम मितालिया नावाचा तरुण स्टंट करत होता ती कार एक अल्पवयीन मुलगा चालवत होता. ही कार त्या अल्पवयीन मुलाची आहे. या प्रकरणी पोलिसांनी स्टंटमन शुभम मितालिया आणि अल्पवयीन मुलाच्या वडिलांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास कल्याण डोंबिवली महापालिकेसमोर एक बीएमडब्ल्यू कार येताना दिसली. रस्त्यावरून चालणारे पादचारी आणि इतर वाहन चालकही गाडी पाहून हैराण झाले. ही गाडी कोणीतरी चालवत होती, मात्र त्या गाडीच्या बोनेटवर पाय पसरून एक तरुण बसला होता. या गाडीच्या राईडचा तो आनंद घेत होता. ती गाडी रस्त्यावर धावत आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बाजारपेठ पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेत या तरुण स्टंटमनचा शोध सुरू केला. व्हिडिओमध्ये दिसणारी कार आणि स्टंट बॉय पाहून पोलिसांनी कारची नंबर प्लेट तपासली. त्यानंतर दोघांना ताब्यात घेण्यात आले. कारवर स्टंट करणाऱ्या तरुणाचे नाव आहे शुभम मितालिया. मात्र गाडी चालवणारा व्यक्ती अल्पवयीन मुलगा होता.
शुभम कल्याण पश्चिमेला राहतो, तर कार चालवणारा अल्पवयीन मुलगा कल्याण पूर्व येथे राहतो. ही कार त्याच्या वडिलांनी अल्पवयीन मुलाला दिली आहे. दोघांनाही ताब्यात घेण्यात आले. बाजारपेठ पोलिसांनी शुभम मितालिया आणि अल्पवयीन चालकाच्या वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.